अरे थांब ना, काय गडबड असते ना गं इकडं.
कृष्णाला जेवणेस का ग?
नाही ना, फक्त दर्शन करून यायचं. इथे ठेवूया, ये, गर्दी नाही. सकाळी सकाळी लय छान वाटतंय ग, गर्दी काही नसते, एकदम शांतता. हो हो, किती भारी वाटतं बघ ना इथं.
थोडं थोडं उगाच, जास्त नको, थोडं थोडं.
न हा आपण तिथे गेल्यावर असते थोडं. इथे जरा छान बरं वाटलं बघ उन्हात. ॲक्च्युली कालचाच ब्लॉग कंटिन्यू करत आहे. काल ॲक्च्युली मनात आलेलं होतं, बट म्हटलं की आपण आधी तिला विचारू आणि मग ठरवू, तर तीही लगेच रेडी झाली. सो आम्ही अचानकच निघालो, त्यामुळे उन्हात थोडंसं ऊन खरंच खूप आहे, नाहीतर मग सकाळी सकाळीच आम्ही आलो असतो. कारण जसं जर प्लॅनिंग असेल ना तर मोस्टली आम्ही प्रेफर करतो की सकाळी येण्यासाठी, कारण सकाळी गर्दी काहीच नसते हायवेला, इथेही सुद्धा काहीच गर्दी नसते. सकाळी आलं ना की खरंच खूप छान दर्शन होतं, गर्दी नसते, त्यामुळं असं वाटतं की निवांत मस्त वातावरणही वाटत असतं आणि फ्रेशसुद्धा आपल्याला सकाळी वाटतच असतं सगळ्यांना. सो जाता जाता ह्या दिदीचा एक प्रोजेक्ट, ॲक्च्युली सायन्सचा प्रोजेक्ट असेल मे बी, सो ते ती घेऊन जात होती. म्हटलं की किती छान बनवलेली होती, सो तेही मला घ्यावंसं वाटलं म्हणून घेतले.
राईट येऊ.
आणि हायवेला ना की खरंच खूप ट्रॅफिक होतं, येतानाही खूप ट्रॅफिक आणि वेळसुद्धा खरंच खूप जातो मग जर दुपार आलं तर. ट्रॅक्टर पण छान वाटतंय,
हम्म. बघ,
किती छान खेळायला बघ. अरे लागलं परत, मटर ठेवलंय त्यात.
त्याचं चाक तुटलं त्याचं, हे बघ, म्हणून ते सरकायला लागलं, चाक तुटलं.
हं, चाक तुटल्यात त्याचे, हो म्हणून लागायला लागले की ते मटर घातलाय त्यात.
लेकरू पण उन्हात खेळतंय बघ.
बघ की पडल ग तिकडं कडेला.
हे ना ऑनलाईनच बघावं लागणार आहे सर मला.
खूपच गरमी आहे बाहेर, म्हणून कोल्ड कॉफीचा प्लॅन केला आणि ते पिऊन आपण परत लगेच निघू आता, कारण परत श्रीषालाही आपल्याला पिक करायचं आहे. चला, श्रीषाही आली घरी आणि तिचंही थोडंसं पोटपूजा वगैरे मी करून घेतली, म्हणजे झालं तसंही तिला दिले. मग म्हटलं की आपण आता फ्रीज क्लीन करू आणि खूप कमी वेळेमध्ये आपल्याला करायचं आहे, कारण आता मला ना ॲक्च्युली छोटे मोठे ट्रिक्सही द्यायचे आहेत, कारण झटपट फ्रीज कसं क्लीन होईल. डीप क्लीन करायला गेलं तर तुम्हाला सांगताय की ऑलमोस्ट एक ते दीड तास तरी तुम्हाला लागणारच आहे. बट आपण ठीक आहे की बाबा आपण आता होममेकर आहे, त्यामुळे आपण घरी करू शकतो वगैरे, पण जे ऑफिसला वगैरे जात असतात तर त्यांना खरंच पॉसिबल नाही आहे की एवढा वेळ एका फ्रीजवरती द्यायचं. त्यामुळे मी ना की एक सोल्युशन बनवणार आहे आणि सेकंड थिंग की तुम्हाला पटकन झटपट कशा पद्धतीनं करता येईल ना, तर हे आपण पहिल्यांदा बघायचं आहे. आता कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तूची किंवा वेळेनुसार आपण ते साफसफाई करणं खरंच खूप गरजेचं आहे. कोणतेही उपकरण असू दे इलेक्ट्रॉनिक्सचे, त्याचं दीर्घकाळ सर्व्हिसिंगशिवाय ते चालूच शकत नाही. त्यामुळे ना की हे बिघडू शकणार नाही आहे किंवा बिघडू द्यायचं नसेल ना तर आपलं वॉशिंग मशीन असेल, रेफ्रिजरेटर असेल किंवा टी व्ही, हे वेळोवेळी ना की आपण सफाई करणं खरंच खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपलं ते लवकर खराब होणार नाही. फ्रीज देखील आपण वेळोवेळी खरंच साफ करणं खूप गरजेचं आहे. फ्रीजचा वापर आपण तर डेली करत असतो, त्याचबरोबर आपण त्यामध्ये खाण्याची वस्तू साठवून ठेवत असतो, त्यात अन्न साठवून ठेवल्यास किंवा ते लवकर खराब होत नाही, पण अन्नपदार्थामुळे फ्रीज लवकर खराब होऊ शकते. प्रत्येकजण फ्रीजला हायजीन आणि मेंटेन ठेवतात, पण फ्रीजची सफाई करताना अशा काही आपण चुका करतो किंवा चुका घडतात ज्यामुळे फ्रीज साफ होण्याऐवजी ते बिघडू शकते. फ्रीज साफ करताना कोणत्या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे तर चला बघू. पहिल्यांदा आपण फ्रीज नेहमी ओल्या कपड्यानेच पुसून घ्यायचा आहे. फ्रीजमधील आतील आणि बाहेरील बाजू स्वच्छ करण्यासाठी आपल्याला क्लीनर किंवा साबणाचा वापर केला तरीही चालतो. आता मी ते एक सोल्युशन बनवून घेतलेलं आहे. तर मी तो कोमट पाणी घेतलेलं आहे, तर त्यामध्ये मी तर मीठ घातलेलं आहे, नंतर त्यामध्ये व्हिनेगर घाला, लिंबू पिळून घ्या त्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये थोडंसं सोडा घालून घ्या. तर पहिल्यांदा ही मी सोल्युशन करून ठेवते, एक पाच मिनिट ह्याला ठेवून देऊ आणि आपण फ्रीज क्लिनिंगला जाऊ. पहिल्यांदा सुरुवातीला करायचं आहे जे मी आता केलेलं आहे की फ्रीज नेहमी स्वच्छ करताना प्लग पॉवर सॉकेटमधून काढायचं विसरायचं नाही, किंवा जरी ऑफ करून ठेवला तरीही चालतं. किंवा फ्रीजमध्ये आपल्याला पहिल्यांदा साहित्य सगळे बाजूला काढून ठेवा, मग आपण फ्रीज डिशवॉशर लिक्विडने सुद्धा आपण ते पुसू शकतो. फ्रीजच्या आतील बाजू स्वच्छ करताना स्टीलच्या स्क्रबरचा कधीच वापर करू नका, नेहमी सॉफ्ट कपड्यानेच फ्रीज आपल्याला साफ करायचा आहे. फ्रीजचा डोअरवर लावण्यात आलेली रबर साफ करणं तितकंच आपल्याला गरजेचं आहे. जर तो अधिक घाण झाला असेल ना तर फ्रीजचा दरवाजा लवकर बंद होत नाही आणि फ्रीजच्या डोअरवर लावण्यात आलेलं रबर ब्रशने साफ करू शकता किंवा ब्रश साफ केल्यास त्यातील साचलेली घाण किंवा मेहनत न घेता लवकरही निघून जाईल.
तर ॲक्च्युली की मी जे सोल्युशन केलेलं आहे ना, तर त्या सोल्युशनने आपल्याला एकदम फास्टमध्ये आणि रिझल्ट आपल्याला मिळून जात असतो. असंच काहीतरी काम करत करत असताना कॉल वगैरे येतच असतो. बट चला, तर हे काम करत करत असताना मी ते करू शकते म्हणून म्हटलं की तेही मी केले. मोस्टली मी काय करत असते की काम जर असेल किंवा व्हिडिओ शूट वगैरे करायचं असेल तर मोबाईल जोर असं सायलंटच ठेवत असते किंवा थोडंसं अवॉइड करत असते, कारण परत फोन किंवा कॉल वगैरे आलं ना तर आपला वेळ जातो आणि हे काम असंच पेंडिंग राहतं. त्यामुळे ना की तेवढंच वेळ आपल्याला कामाला द्यायचा आहे. त्यामुळे पण इम्पॉर्टंट जर कॉल असेल तर मी घेते आणि जास्त वेळ नाही आहे, बट कामात आहे सांगून मग एक पाच ते दहा मिनटात मी लगेच पटकन ठेवूनही देते. चला तर ते सोल्युशनना आपण आता स्वच्छ करायचं आहे. पुसून घ्या सगळं आणि हे दहा मिनटात हे काम होतं, त्यामुळे अजिबात वेळ लागणार नाही आहे. आणि सोल्युशन एवढं इफेक्टिव्ह आहे ना तर पटकन क्लीन होतं. सेकंड थिंग, दुर्गंधी येणार नाही आहे, त्यामुळे तुमचा वेळसुद्धा वाचू शकतो आणि आपलं फ्रीज एकदम क्लीन आणि स्वच्छसुद्धा राहू शकतं. जास्त मेहनत घ्यायचं नाही, कारण आपण काय करतो डीप क्लिनिंगला वगैरे जे काही आतले स्लाईड्स असतात किंवा जे काही आत आपण पार्टिशन वगैरे असतात ना, तर ते आपण काय करतो की स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे घेतो किंवा मग ते उन्हामध्ये ठेवत असतो ते पाणी सुकूपर्यंत, परत ते काचेचं असतं, त्यामुळे तेवढं मेंटेन ठेवणं तितकंच गरजेचं आहे. डीप क्लिनिंगच्या वेळेला ह्या गोष्टी तुम्ही करा, स्वतः वेळ काढा आणि द्या. तर मी आज काही डीप क्लीन करत नाही आहे, डीप क्लीनला खरंच वेळ लागतो. मी डीप क्लीनसारखंच बट खूप कमी वेळेत करायचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून डीप क्लीनची काहीच गरज लागणार नाही आपल्याला. इतपत मी ह्या सगळ्या गोष्टी करून घेत आहे. तर मी हा स्पंज आपण सगळ्यांच्याकडे असेलही मे बी, बट तो सॉफ्ट झालेला आहे. जेव्हा तो नवीन आणलेला असतो थोडासा तो हार्ड असतो, त्यामुळे ग्रीन पार्टकडं तुम्ही ते गोष्टी घासायच्या नाही आहे. सॉफ्ट असतं येलो कलरमध्ये, तिथून तुम्ही केला तरीही चालतं. आता हा मी यूज केलेलाच होता, त्यामुळे मी घेते, स्वच्छ आहे तो, त्यामुळे माझं ग्रीन पार्ट पण तिथला ना की एकदम सॉफ्ट झालेला आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टी पुसून घेत आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही पुसून घेतला ना तर पटकन त्याची मळसुद्धा निघून जाते आणि लिंबू असल्यामुळं तर काही दुर्गंधी तर येणं नाही, ये-, येतच नाही आहे. आणि जरी तुम्हाला वाटत असेल की आपल्या फ्रीजमधलं, अ, दुर्गंधी वगैरे येत असेल तर लिंबू कट करायचं ज्यावेळेला रेग्युलरच्या वेळेला, ज्यावेळेला फ्रीज ऑन असतं किंवा तुम्ही साहित्य वगैरे ठेवलेलं असता, तर एका वाटीमध्ये ना की लिंबू हाफ करायचे आणि ठेवून द्यायचं, त्यामुळे तुमचा फ्रीजमधला दुर्गंधीसुद्धा वास येणार नाही आहे. बट मोस्टली मला काही वाटतं की तुम्ही जे काही अन्नपदार्थ ठेवता ना की एक दिवस ठेवा, दुसऱ्या दिवशी खरंच तुम्ही यूज करू नका. आता ॲक्च्युली मी फळंसुद्धा मी ठेवत नाही आहेत, भाज्यासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. फक्त जे किरकोळ गोष्टी आहेत जे आपलं खराब होऊ शकतात आणि नंतरनं जर इन केस आपण भाजी खूप दिवस झाला आणलं असेल, खराब होण्याची शक्यता ज्यावेळेला वाटत असेल ना, तर त्याच वेळेला मी ते फ्रीजमध्ये ठेवून देते. अन्यथा माझं दूध, दही आणि ताक, दही ताक आपलं जास्त प्रमाण असतं, त्यामुळे दूध आणि दही ताकच हे एवढंच असतं, बाकी जास्त प्रमाणामध्ये असं फ्रीजमध्ये काहीच नसतं.
सो मस्त क्लीन करून घ्या आणि आपलं किचनसुद्धा मेंटेन राहतं, फ्रीजसुद्धा मेंटेन राहतं. आणि जरी तुम्ही लिक्विडनं लिक्विड डिशवॉशरनं जरी साफ केला तरीही चालतं किंवा स्प्रे बॉटलमध्ये जरी तुम्ही घालून परत स्प्रे करून जरी पुसून घेतला ना की एकदम सॉफ्ट कापडानं पुसून घ्या, त्यामुळे मस्त असं स्वच्छ होऊन जातं. नंतर ना बाहेरचा डोर आपल्याला स्वच्छ करायचा आहे, त्यातली रबर असते ती स्वच्छ करायची आहे, वरचा पार्टसुद्धा स्वच्छ करायचा आहे. बट हे सगळं मी घेत बसले ना तर खरंच आपला खूप वेळ जाईल. आणि ज्या काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ना आणि शेअर कराव्याशा वाटतात ना तर मी तेच करत असते, कारण त्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आता बाकीची साईडचे वगैरे काढून आपण त्याच कापडाने वगैरे पुसून घेतलं तरी चालेल. त्यामुळं एकदम झटपट आपली अशी ही क्लिनिंग प्रोसेस आहे. आणि जर कोणी ऑफिसला वगैरे जात असेल ना त्यांनी पटकन अशा गोष्टी करून घ्या, खरंच तुम्हाला वेळ लागणार नाही. दहा मिनटाचं काम आहे, जास्त खरंच वेळ लागत नाही आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि टिप्स कशा वाटला तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली शिर्डीला आम्ही पटकन अचानकच प्लॅन झाला जायचा, त्यामुळे लगेच जाऊन आलो आणि आल्या आल्या मग श्रीषालाही घेऊन तिलाही वगैरे खायला वगैरे सगळं दिले. आणि नंतर विचार केला की चला आपण पटकन फ्रीज साफ करून घेऊ आणि अजून आपल्याला एक दोन तीन व्हिडिओसुद्धा आज बनवायचे आहेत, सो तेही आपल्याला बघायचं आहे. तर मी रॅक इथे ना की घासून वगैरे किंवा एकदम स्वच्छ एकदम पूर्ण आपल्या पाण्याखाली ठेवून गरम सॉरी उन्हामध्ये वगैरे असं मी काहीच ठेवलेलं नाही आहे, कारण मी तिथेच ठेवून तिथंच थोडंसं स्क्रबनं घासून तिथंच मी स्वच्छ करून घेत आहे. तुम्ही तेही बघू शकता की आपल्याला किती छान स्वच्छ वगैरे होत आहे आणि छानही दिसत आहे. तर ॲक्च्युली हा माझा फ्रीज हायरचा आहे आणि फ्रीझर खाली आहे, फ्रीजवर आहे. तर मोस्टली अशा गोष्टी होत नाही आहेत, का तर आम्ही ज्यावेळा लंडनमध्ये राहत होतो त्यावेळेला हे असे फ्रीजची सवय झालेली होती मला आणि फ्रीज आपल्याला घ्यायचाही होता पुण्यात आल्यावरती. जेव्हा आम्ही इथे होतो त्यावेळेला की सुरुवातीला आपल्या साहेबांच्या फ्रेंडचं फ्रीज आपल्या घरी होतं, सो तेही ऑस्ट्रेलियावरनं आलेले होते. सो त्यांना ते फ्रीज त्यांचं ते घेऊन गेले. मग नंतर आपल्याला नवीन घ्यायचं आहे तर मग मी म्हटलं की नाही, हे असंच घेऊ आपण, म्हणजे जास्त आपल्याला सवय झालेली होती. तिथेही सेम अशीच असतात, खाली फ् वर फ्रीझर असतं त्यांचं, हाफ हाफमध्ये असतं, बट आपल्याकडे इथं फ्रीजवर असतं, फ्रीझर खाली आहे. सो तेही आपल्याला परत स्वच्छ करून घ्यायचंच आहे. चला तर अशा पद्धतीने तुम्ही क्लीन करा आणि नेक्स्ट किंवा नेक्स्ट पार्टमध्ये आपण एकदा फ्रीज ऑर्गनायझर ही बघू, म्हणजे फ्रीजमध्ये आपण वस्तू कशा ठेवायच्या किंवा साहित्य वगैरे कसं ठेवायचं, कारण ॲक्च्युली आता हा ब्लॉग खरंच खूप लेंदी होत आहे आणि जास्त वेळ घेणं ही खरंच मलाही चांगलं दिसणार नाही आहे किंवा चांगलं वाटणार नाही आहे, कारण तुमचा वेळ तितकाच घ्यायचा आहे जेवढ्या गोष्टीही आपल्याला नॉलेजही शेअर करता येईल वगैरे. आणि तुम्ही नक्कीच सांगा मला की तुम्ही कोणत्या पद्धतीने फ्रीज वगैरे साफ करत असता आणि टिप्स ट्रिक्स तुम्हीही देऊ शकता, कारण त्यानिमित्तानं मीही काहीतरी नवीन शिकून जाईलच. तर चला इथेच थांबू आणि ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची Sonali. So please stay continue. Bye bye, take care, काळजी घ्या.